नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे RASHMI'S FOOD FACTORYमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण मस्त चविष्ट अशी पालक मुद्दा भाजी बनवणार आहोत. या भाजीलाच पालक गरगट्टा असे सुद्धा म्हणतात. सर्वप्रथम एक जोडी पालक स्वच्छ धुवून बारीक चिरून कुकरमध्ये टाकायची. त्यानंतर त्यामध्ये एक वाटी स्वच्छ धुवून घेतलेली तूर डाळ, दोन चमचे स्वच्छ धुवून घेतलेली चना डाळ, पंधरा ते वीस शेंगदाणे, दोन लांबसर कापून घेतलेल्या हिरव्या मिरच्या, एक मध्यम आकाराचा बारीक कापलेला टोमॅटो, दोन ते तीन बारीक कापलेल्या लसूण पाकळ्या, पाव चमचा जिरे, पाव चमचा हळद, पाव चमचा मीठ व दोन ग्लास पाणी टाकून हे सर्व जिन्नस मिक्स करून घ्यायचेत व कुकरला झाकण लावून कुकरला तीन शिट्या काढून घ्यायच्यात. कुकरला तीन शिट्या काढून झाल्या आहेत. आता कुकर पूर्णपणे थंड झाल्यावर कुकरचं झाकण उघडूयात. तुम्ही बघू शकता डाळ व पालक छान मऊसूत शिजले आहेत. आता हे डाळ व पालक रवीने असं घोटून घेऊयात. या घोटलेल्या डाळ पालकमध्ये दोन चमचे बेसन टाकूयात व मिक्स करूयात. इथे आता कुकरमध्ये मी दोन पळ्या तेल टाकून घेतलं आहे. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी व अर्धा चमचा जिरे घालूयात. जिरे मोहरी छान फुलल्यावर यामध्ये चिमूटभर हिंग, दोन सुक्या लाल मिरच्या, एक तमालपत्र, अर्धा इंच दालचिनीचा तुकडा, दोन मिरे, दोन लवंगा, एक चमचा लसूण अद्रकची पेस्ट टाकून लो फ्लेमवर परतवून घेऊयात. त्यानंतर यामध्ये एक चमचा लाल मिरची पावडर, लाल मिरची पूड तुम्ही आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ व इथे मी अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि पाच ते सहा कढीपत्त्याची पाने टाकून सर्व जिन्नस लो फ्लेमवर मिक्स करून घेऊयात. मसाले व्यवस्थित मिक्स केल्यावर यामध्ये घोटून घेतलेली डाळ पालक टाकून मिक्स करूयात. मिक्स केल्यावर यामध्ये एक लिंबा एवढा चिंचेचा तुकडा मी एक तास पाण्यात भिजवून ठेवला होता, तर त्या चिंचेचं पाणी यामध्ये टाकूयात आणि एक लिंबा एवढा गुळाचा तुकडा यामध्ये टाकून मिक्स करूयात.
आता लो टू मीडियम गॅसवर भाजीला थोडा घट्टसरपणा येईपर्यंत शिजवून घेऊयात. आता पाच मिनिटांनंतर पहा, भाजी छान घट्टसर झालेली आहे. यामध्ये आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून मिक्स करूयात व गॅस बंद करूयात. तयार झाली मस्त चविष्ट अशी palak gargatta bhaji. ही भाजी तुम्ही चपाती, फुलके किंवा भातासोबत खा, चवीला खूप अप्रतिम लागते. लवकरच भेटूयात अशाच एका रुचकर रेसिपीसोबत. धन्यवाद.